महिला अनाथ आश्रम, तुमच्या फॅमिलीत कोणी लग्नासाठी असेल तर कॉल करा. शुभमंगल महिला अनाथ आश्रम, हे बघा, शुभमंगल महिला अनाथ आश्रम अहमदनगर.
दाखवा.
आमच्या आश्रममध्ये 10वी, 12वी, BA, BCom, BSc, nursing, शिवणकाम, पार्लर, मेहंदी क्लास केलेल्या अनाथ मुली आहेत. जे कोणी लग्नासाठी इच्छुक असतात तरी संपर्क साधा. हा काय भाजी मार्केट आहे का हे?
आणि खाली नंबर पण दिला. सिंधुताई सपकाळांचं काम आपल्याला सगळ्यांना सर्वश्रुत आहे. अनेकांचा सांभाळ केला आणि अनेकांची लग्न लावून देऊन त्यांचा संसार देखील थाटायला मदत केली. मात्र आता याच सगळ्याचा उलट वापर होताना दिसतोय. सिंधुताई सपकाळ यांच्या आश्रमातून बोलतोय आणि आमच्याकडे लग्नासाठी मुली आहेत असं सांगून अनेकांची आर्थिक फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. आणि हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे, कशी कशी आर्थिक फसवणूक होती आहे आणि अर्थातच ते नाव वापरून अनेक जण पैसे देखील उकळताना हे सगळं दिसत आहेत. आपल्यासोबत ममता सपकाळ आहे, सिंधुताई सपकाळ यांची मुलगी, आणि त्यांचं आत्ताचं सगळं काम त्या बघतायत. काय नेमका हा प्रकार आता सध्या समोर आलाय आणि कसा तुम्हाला तो कळला?
काय झालं की 2022मध्ये आपल्याकडे 9 मुलींची लग्न झाली. तोवर हे इतकं नव्हतं म्हणजे, आणि त्यानंतर हळूहळू ह्या गोष्टी घडायला लागल्या. पण 2022पासून 9 मुली लग्न होऊन गेल्यानंतर आमच्याकडे लग्नासाठी मुलीच नाही आहेत. म्हणजे सगळ्या लहान आहेत, शिकतायत, त्यांचं शिक्षण पूर्ण व्हायला हवं, पायावर उभं राहायला हवं त्यांनी. म्हणून आम्ही सगळ्यांना सांगतोय की आता 3 ते 4 वर्ष आमच्याकडे लग्नासाठी मुली नाही आहेत. आणि हेच उत्तर आम्ही सगळे देतोय. म्हणजे दिवसातनं एक 20-25 फोन तरी आम्हाला नक्की असतात. मागच्या आठवड्यात काय झालं की मला फोन आला की ताई मग आता मुली आहेत का? म्हटलं आता मुली आहेत म्हणजे? नाही, आधी नव्हत्या ना. म्हटलं आताही नाही आहेत. नाही पण नेटवर तर दाखवतंय की आहेत म्हणून. म्हटलं कुठे दाखवतंय? म्हणे इन्स्टावर. म्हटलं मला स्क्रीनशॉट पाठवा. मग त्या ताईंनी मला स्क्रीनशॉट पाठवले. बघितलं तर आईचा फोटो आणि त्यावर फोन नंबर आणि सगळ्या त्या त्यांचे नियम अटी की माईंची संस्था असून तिथे मी ते टाकलेही होते स्क्रीनशॉट माझ्या ह्याच्यावर, माझ्या अकाउंटवर. आणि 15,000 रुपये भरून गेटपास काढा, गेटपास काढला नाही तर एंट्री मिळणार नाही, आश्रमात एंट्री मिळणार नाही वगैरे.
आश्रमात एंट्री मिळणार.
म्हटलं हा काय प्रकार आहे? मी फोन केला त्या नंबरवर. म्हटलं हॅलो दादा, कुठून बोलताय आपण? सिंधुताई सपकाळांच्या महिलाश्रमामधून.
बरं.
अरे बापरे, म्हटलं कुठे आहे हा आश्रम? तर म्हणे नगरला आहे आणि पुण्यात आहे. म्हटलं पुण्यात कुठे आहे? हिंजवडीला आहे. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे बरं का, ते हिंजवडीला आहे. म्हटलं मला जरा पत्ता आणि लोकेशन पाठवता का? नाही, तुम्ही तुमचे डिटेल पाठवा ना. म्हटलं कसले डिटेल्स दादा? तर म्हणे तुम्हाला कशी मुलगी पाहिजे? म्हटलं अहो लग्न हा नंतरचा मुद्दा आहे, मला तुम्हाला मदत करायची आहे, मला जाणून घ्यायचं होतं की नेमकं काय आहे.
नाही नाही तुम्ही डिटेल्स पाठवा. म्हटलं अहो मला तुम्हाला संस्थेत येऊन भेटायचं आहे, मी संस्था बघते. नाही तसं नाही ना पाठवू शकत. म्हटलं का नाही पाठवू शकत? म्हटलं अहो मी मुलगी नंतर, मुलीविषयी मी नंतर बोलेन, आधी मला तुम्ही लोकेशन पाठवा. आणि फोन कट झाला तो. नाही नाही देऊ शकत डिटेल, मग तुमचा नंबर पाठवा. म्हटलं अहो मी त्याच नंबरवरनं बोलते, मला व्हॉट्सअप तर करा. फोन कट केला. मी परत फोन लावला, म्हणे हा तर तुम्हाला सांगितलं डिटेल पाठवा. म्हटलं तुम्हाला लाज कशी वाटत नाही माणसांनो? मी त्यांची मुलगी बोलतीये, सिंधुताई सपकाळांनी जन्म दिलेली मुलगी बोलतीये मी, आणि तुम्ही माईंचा महिलाश्रम आहे किंवा सिंधुताई सपकाळांचा महिलाश्रम आहे म्हणून, हा तर काय झालं मग? बरं का. म्हटलं तुम्हाला काहीच वाटत नाही आहे ह्याचं जे तुम्ही हे करताय ते? नाही नाही तुमचा काहीतरी गैरसमज होतोय.
बरं.
परत फोन कट, मग परत फोन स्विच ऑफ. मी त्या नंबरवर जाऊन व्हॉट्सअपवर जाऊन DP बघितला, आईचा होता, स्क्रीनशॉट काढला त्याचा, तोवर DP बदलला.
हां.
आणि मग तुमचा काहीतरी गैरसमज होतो आणि आम्ही नागपूरमध्ये आहोत आणि आम्ही चंद्रपूरला आहोत. म्हटलं आता मी तुम्हाला सोडत नसते. मग खूप माहिती काढली, काहीतरी थ्रेड म्हणून एक काहीतरी आहे वाटतं इन्स्टाला, तिथे मला स्क्रीनशॉट मिळाले त्यांचे.
हो, थ्रेड इंस्टाग्रामचं.
आणि मुलींचे असे ग्रुपच्या ग्रुप कदाचित आहेत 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 मुलींचे ग्रुपच्या ग्रुप आहेत.
ते आहे फोटोज आणि हे दाखवा दाखवा आपल्याकडे.
आणि कदाचित ते कुठलं तरी गेट टुगेदर वगैरे असेल कॉलेजचं, जेव्हा मुली सेल्फी वगैरे काढतात ना अशा पद्धतीचे. कुणाचे आहेत, कोण बिचारे आहेत मला माहिती नाही, पण जे आहे ते अतिशय चुकीचं. एकच मिनटं मी
हे सगळे बायोडाटा आहे मुलींचे.
हे नाही नाही हे बघ, हे बघ, महिला अनाथ आश्रम, तुमच्या फॅमिलीत कोणी लग्नासाठी असेल तर कॉल करा.
हां, काय
एकच मिनटं.
आपण हे दाखवू ना.
येस,
महिला अनाथ आश्रम.
हां, आता ते कुणाचे फोटो आहेत माहिती नाही बरं का गं, म्हणजे असे फोटो व्हायरल होणं सुद्धा चुकीचं आहे. व्हॉट्सअपला मेसेज करा, शुभमंगल महिला अनाथाश्रम, हे बघा, शुभमंगल महिला अनाथाश्रम अहमदनगर.
हां, अच्छा दाखवा. हां.
आमच्या आश्रममध्ये 10वी 12वी BA BCom BSc nursing शिवणकाम पार्लर मेहंदी क्लास केलेल्या अनाथ मुली आहेत. जे कोणी लग्नासाठी इच्छुक असतात तरी संपर्क साधा. हा काय भाजी मार्केट आहे का हे?
आणि खाली नंबर पण दिलाय याचा, म्हणजे ज्या कोणी हे केलंय त्याने नंबर दिलाय, त्याचा नंबर आपण आधीच सांगूया, 8432527207.
हे काय भाजी मार्केट आहे?
हा असे स्क्रीनशॉट्स सगळीकडे पाठवून आणि इंस्टाग्रामवर वगैरे सगळी सोशल मीडियाकडे पाठवून ही सगळी फसवणूक केल्याचा प्रकार होत आहे.
फसवणूक. आणि तिथेच आश्रममध्ये येण्यासाठी गेट पास काढणे अनिवार्य आहे.
हां,
पत्ता लोकेशन गेट पास काढल्याशिवाय मिळणार नाही.
ओके.
आणि गेट पास फी 10,000 रुपये, कशावर कधी कुठे 15 आहे कुठे 10 आहे.
हां,
हे मुलींचे हे बघ, अशा मुलींचे बायोडाटा हे बघ. आता ही कोण बिचारी आहे माहीत नाही.
दाखवा
हां, कुणी पूजा पाटील 44 काय.
दाखवायचं. हां,
हे अतिशय वाईट आहे हे. अरे आपल्या घरातनं मुलगी जाते, आपण काय तिचे नेटवर फोटो टाकतो? किती वाईट आहे हे. आमच्या घरातनं जेव्हा मुलगी लग्न होऊन जाते ना, आमचे दीपकदादा जेव्हा करतात ना सगळी अरेंजमेंट किंवा सगळं नियोजन त्यांच्याकडे असतं. जशी एका घरातनं मुलगी जाते ना तशी आमच्या घरातनं म्हणजे आमच्या संस्थेतनं मुलगी जाते. रीतसर तिला दाखवण्याचा कार्यक्रम होतो, तिची पसंती विचारली जाते. असे नेटवर आम्ही फोटो व्हायरल करत नाही कुणाचे. हे आणि हे बघ, हे गेट टुगेदरचे फोटो आहेत कुठले तरी. इतका जत्थाच्या जत्था जर कुठे नेटवर दिसत असेल तो लोकांची का फसवणूक होणार नाही मला सांगा.
हा बघा,
हां, असं असतं का?
आणि सेम नंबर व्हॉट्सअप नंबर दिलाय.
सेम नंबर आहे, सेम नंबर आहे.
बरं, या नंबरला तुम्ही फोन करून बघितला आणि ह्या नंबरचंच काय, कोणाचा नंबर आहे, काय आहे?
नाही, मला ते नाही ग काढता आलं, ते तुम्ही काढा. कुणाचा नंबर आहे, कोण बोलता आहे ना, हे तुम्ही खरंच शोधून काढा. हे असे लग्नाचेही फोटो महिला आणि महिला अनाथ आश्रम अहमदनगर, कुठेही रजिस्ट्रेशन नंबर नाही, कुठेही रजिस्ट्रेशन पत्ता नाही, फक्त नंबर.
हा, झाले.
असं कुठे असतं? एका नंबरवर तुम्ही पैसे भरायला सांगता. त्यानंतर अजून एक फोन आला की ताई मी त्या नंबरवर मला शंका आली म्हणून मी त्यांना म्हटलो की मी पैसे घेऊन येतो, मला पत्ता द्या, माझ्याकडे गुगल पेला नाही आहेत पण कॅश आहे म्हणून. नाही घेतले त्यांनी, आम्ही कॅश घेत नाही म्हटले, ऑनलाईनच करा. लोकेशनही नाही दिलं, पत्ताही नाही दिला आणि पैसे फक्त ऑनलाईन करा, ही एकच अट आहे त्यांची.
बरं, आता या सगळ्या संदर्भात आपण पोलिसांना काही तक्रार दिली आहे का किंवा काय केलंय? पोलिसांनी काय काय ॲक्शन काही घेतली आहे?
दोन दिवसांपूर्वीच आपण आपल्या संस्थेच्या लेटर हेडवर त्यांना ही सगळी माहिती लिहून पाठवली आहे. त्यांना स्क्रीनशॉट दिलेले आहेत आपण आणि ह्याच्यावर कार्यवाही करा म्हणून आपण त्यांना विनंती पण केली आहे, आपण त्यांना कळवले सर.
त्याचा पुढचं काही त्यांच्याकडनं फोन किंवा काय मेसेज
येईल आज उद्या वगैरे येईल त्यांच्याकडनं, 2 दिवस झालेत मात्र देऊन.
देऊ?
हो
पण हा जो प्रकार आहे म्हणजे माईंच्या आश्रमातनं आजपर्यंत अनेक मुली लग्न होऊन गेल्या, त्याचाच फायदा असे भामटे, सायबर भामटे करताना दिसतात. सायबर सेल याच्यावर काम केलं पाहिजे. आता सायबरमध्ये कुठे तक्रार करणार?
नाही, मला सायबर सेलला हे सगळे स्क्रीनशॉट देऊन मी स्वतः जाऊन कंप्लेंट करणार आहे आता त्यांच्याकडे. थोडी माझी व्यस्तता चालू आहे नवीन ॲडमिशन वगैरे यासाठी, पण मला ते एक पाऊल उचलायचंच आहे लवकरात लवकर आणि सायबर सेलला कळवायचंच आहे. काय माहिती आहे का की लोक अक्षरशः हवालदिल झालेत, लग्नासाठी मुलीच मिळत नाही आहेत आणि एखाद्याच्या असा असहाय्यतेचा, हतबलतेचा फायदा घेऊन तुम्ही जर पैसे उकळत असाल ना, बाजार मांडत असाल, अरे ते फोटो कुणाचे आहेत, त्या कुठल्या मुली आहेत, काय बोलायचं हे, काय बोलायचं, कुठे चालली आहे मानसिकता ही सगळी?
बाजार मांडत असतात. पण याच्याने बदनामी होताना दिसते आपल्या याची की आपण पैसे हे करतो, ही बदनामी रोखली पाहिजे.
म्हणूनच नाही, म्हणूनच तर मला इतका संताप झाला ना की मला माहिती आहे माझ्या संस्थेतनं, माझ्या घरातनं मुली कशा लग्न होऊन जातात. एक पैसा आपण कुणाकडनं घेत नाही. जे आपले आश्रयदाते आहेत, जे डोनर आहेत ना आपले, जे कायम आपल्या पाठीशी उभे आहेत ना, त्यांचे हात लागतात लग्न करताना. कुणी जोडवी आणून देतं, कुणी गळ्यातले 2 वाटी 2 मनी आणून देतं, कुणी जेवणाला हातभार लावतं, कुणी घोड्याचा खर्च करतं. खूप लोक येतात अशा वेळेला आपण जेव्हा, आणि ते खूप सुंदर आणि खूप छान सोहळा असतो तो, असा बाजार नसतो. ह्या नंबरवर कॉल करा आणि तुम्हाला लग्नाला मुली मिळतील म्हणून. बाजार आहे का हा मुलींचा? वाईट आहे हे, अतिशय वाईट आहे हे.
आता हा असा प्रकार सिंधुताई सपकाळ यांच्या नावानं सुरू होता. रितसर पोलिसात तक्रार दिली आहे. पोलीस याच्यावर काय कारवाई करतात हे देखील तेवढंच पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र आपण ABP माझाच्या माध्यमातून हे सांगूया की सिंधुताई सपकाळ यांच्या आश्रमात आता तरी 3 वर्ष कोणतीही मुलगी लग्नासाठी नाही आहे आणि जर लग्नासाठी मुलगी असेल तर ते फोनवरून कुठेही लग्नासाठी मुलगी उपलब्ध नाही आहे, तुम्हाला आश्रमातच यावं लागेल आणि तशी चौकशी करावी लागेल.
नाही आहे. अजून एक मला सांगायचं आहे इथे की मागच्या वेळेला सुद्धा 9 मुली होत्या लग्नासाठी. 450 ते 500 बायोडाटा आले होते 9 मुलींसाठी. आपण प्रॉपर बायोडाटा मागवतो सगळ्यांचे, त्याची छाननी होते, स्क्रुटिनी म्हणतो ना ज्याला आपण, ती होते. त्यातनं 40 फायनल केले होते. त्या 40मधनं शेवटचे 9 जेव्हा फायनल केले ना दादांनी, त्या प्रत्येकाच्या घरी होम व्हिजिट झाली. माझी वहिनी त्या लोकांच्या किचनपर्यंत, टॉयलेट बाथरूमपर्यंत जाऊन येते. जर त्याने बायोडाटात लिहिलं असेल ना की माझं स्वतःचं घर आहे तर आम्ही टॅक्स पावती बघतो. जर माझी नोकरी कायम आहे तर त्याची सॅलरी स्लिप बघतो. जर माझ्यावर कुठलं कर्ज नाही, माझी शेती आहे म्हटलं तर सातबारा बघतो. म्हणजे आपल्या घरातनं मुलगी देताना जी जी काळजी घेतली जाते ती ती काळजी घेऊन आपण आजपर्यंत मुलींची लग्न लावून दिलेली आहेत. आणि हे काय, ही केवढी बदनामी आहे माईंची, माईंच्या कामाची. त्यामुळे संताप होतोय ग, बाकी काही नाही.
असे सगळे प्रकार जे समोर येतात त्यातनं एकच पुढे येते की ही विकृती आहे समाजाची. एखादं चांगलं काम सुरू असेल तर त्याच्या नावानं आपला बाजार उठवायचा आणि त्याच्या नावानं आपला धंदा चालवायचा, असं सगळं या सगळ्या प्रकरणातनं समोर येतंय. मात्र जर सिंधुताई सपकाळांचं नाव घेऊन त्यांची बदनामी होत असेल तर मी मागे हटणार नाही आणि या सगळ्यांचा छडा लावून कायम हे सगळी जी संस्था आहे याच्यावर कोणताही डाग बसू देणार नाही, अशी प्रतिक्रिया ममताताईंनी व्यक्त केली आहे. कॅमेरामन राजेश बिडकरसह शिवानी पांढरे, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.